तो मुंबईच्या हुतात्मा चौकामध्ये 106 लोकांनी बलिदान दिलं. तेव्हा मुंबईच्या ह्या लढ्यामुळे, मुंबईने पुढाकार घेतल्यामुळे अण्णाभाऊ साठे, अमर शेख सर्व मुंबईतनं निर्माण झाले. त्यांनी महाराष्ट्र पेटवला आणि म्हणून महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र मिळाला. तेव्हा मुंबईच्या लोकांच्या खांद्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. तुमच्या ज्या मैत्रिणी घरी राहिल्या असतील त्यांना उद्युक्त करा, त्यांना प्रेरणा द्या, त्यांना सांगा आपल्यावर जबाबदारी आहे. महाराष्ट्राचे लोक रोज उठून येऊ शकत नाहीत. काल 25,000 महिला आलेल्या होत्या. रोज उठून येऊ शकतात का त्या? नाही येऊ शकत. मुंबईच्या येऊ शकतात. थोडं उशिरा येतील, 1-1:30 वाजता येतील, 2 वाजता येतील, ठीक आहे ना, आपण तशीच वेळ ठेवूया. 2 ते 5 हीच वेळ ठेवूया, पण 1 वाजता यायचा प्रयत्न करायचा. आम्ही येऊन बसणार का? कारण तिथे येतात आणि विचारतात आज आहे की नाही, म्हणजे तुम्हाला काही भेट पाहिजे का किंवा तुमचं काही पाठवायचंय का निरोप, तेव्हा आम्ही त्यांना इथे दिसले पाहिजे. म्हणून आम्ही येऊन बसणार. ज्यांना जमेल त्यांनी येऊन बसावं, लवकरात लवकर यावं आणि 1 वाजता शक्यतो उद्या मोठी ताकद इथे उतरली पाहिजे. 5 वाजेपर्यंत तुम्ही परत जाऊ शकता. तर तुम्ही तुमची जबाबदारी ओळखाल आणि पूर्ण ताकद ह्या 2-3 तारखांना विशेषतः लावाल अशी अपेक्षा व्यक्त करते आणि आजचा कार्यक्रम हा संपला असं जाहीर करते. इन्किलाब जिंदाबाद.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.